अलीकडेच आम्ही एका खानावळीमध्ये गेलो होतो आणि खानावळीमध्ये आपण चिकनची थाळी ऑर्डर केली होती. पण चिकनची थाळी येईपर्यंत तिथं जो घमघमाट सुटला होता ना, बापरे, कधी आम्हाला थाळी भेटते असं झालं होतं. तर त्या थाळीमध्ये दोन पदार्थ विशेष होते, त्यापैकी एक म्हणजे चिकनचा रस्सा आणि दुसरं म्हणजे चिकनचा सुका. तर त्याची चव एवढी जबरदस्त होती ना, तर मला असं वाटलं तुमच्याशी सुद्धा ही रेसिपी शेअर करावी. मी फुल प्रयत्न केले आहेत सेम बनवण्याचा, तर बघूया कशी बनवायची. तर मी माझ्या स्टाईलने तुम्हाला झणझणीत चिकन सुका आणि चिकन रस्सा बनवायला शिकवते. तर सगळ्यात आधी आपण चिकन हे वजनी प्रमाणामध्ये बघूया. तर चिकन आपण घेतलेलं आहे अर्धा किलो. आता चिकन मॅरिनेट करण्याकरता आपण थोडंसं मीठ घालून घेऊया, थोडीशी वरनं हळद टाकूया, म्हणजे हे व्यवस्थित मॅरिनेशनचं काम करेल. आता हे हळद आणि मीठ या चिकनला व्यवस्थित लावून घेऊया आणि हे 15 ते 20 मिनिटासाठी आपण मॅरिनेट करायला ठेवून देऊया. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही अर्धा एक तास ठेवलं तरीसुद्धा चालणार आहे. तर आता चिकन तर मॅरिनेट झालेलं आहे, लगेच आपण सुरुवात करूया. एका मोठ्या पातेल्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम झालेलं आहे, लगेच तेलावर आपण कांदा परतून घेऊया. सोबतच अद्रक लसूणचा कूट आहे तो सुद्धा 2-3 मिनिटं आपण परतून घेऊया. तर अद्रक लसूण आणि कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. त्याच्यानंतर आपण यामध्ये बारीक केलेला टोमॅटो परतून घेणार आहोत. तर हे व्यवस्थित आपण परतून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण चिकन घालूया. आता हे चिकन छान मॅरिनेट झालेलं आहे. बराच वेळ आपण चिकन ठेवून दिलं होतं, छान असं मॅरिनेट झालेलं आहे. आता हे 2-3 मिनटं छान असं परतून घेऊया. याचा पूर्ण कलर आणि हे थोडी सॉलिडिफाय असं होईपर्यंत आपण छान असं याला परतून घेऊया. तर आता हे छान परतून झालेलं आहे. आता यावर पाणी न घालता डायरेक्ट आपण झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवून याला एकदम लो फ्लेमवर 15 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आणि वरती थोडंसं पाणी ठेवायचं. हे पाणी छान असं गरम होईपर्यंत आपल्याला तसंच ठेवून द्यायचं, झाकण अजिबात उघडायचं नाही. तर आता झाकण उघडून बघूया. तर झाकण उघडून बघू शकता त्याला किती मस्त असं पाणी सुटलेलं आहे. हे स्वतःचं पाणी सुटलेलं आहे, आपण थेंबभरही पाणी घातलेलं नव्हतं. तर आता हे जे पाणी आहे हा त्याचा स्वतःचा स्टॉक तयार झालेला आहे. मटणामध्ये किंवा चिकनमध्ये हे असं पाणी सुटलं की आपलं चिकन खायला जबरदस्त लागतं. तर आता वरचं जे ताटावरचं पाणी आहे ते सुद्धा यामध्ये घालायचं, म्हणजे आपलं चिकन छान शिजेल. आणि वरती थोडंसं पाणी पुन्हा ठेवून द्यायचं, गरज लागली तर आपण ते नंतर ॲड करू शकतो. तर आता चिकन छान शिजत आहे. आता इकडे बाजूला आपण मसाला तयार करून घेऊया. तर मसाला तयार करण्याकरता आपण तीळ घेतले आहेत. तीळ छान भाजून घ्यायचे. तीळ भाजून झालेले आहेत. काही खडे मसाले घेऊया. खड्या मसाल्यांमध्ये एक दालचिनी आहे, दगडफूल आहे, 2 लवंग, 2 काळी मिरी, एक चक्री फूल आणि थोडेसे धने घेतलेले आहेत. हे मसालेसुद्धा 2-3 मिनटं छान असे परतून घेऊया. अगदी त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपण परतून घेऊया.
कच्चे खडे मसाले टाकण्यापेक्षा असे परतून घेतले ना की त्याचा जो अरोमा आहे तो रिलीज होतो आणि आपलं मटण, चिकन, नॉनव्हेजचे कोणतेही पदार्थ छान लागतात. त्याच्यानंतर पुन्हा याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया आणि आपण थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, खोबरंसुद्धा छान असं भाजून घेऊया. खोबऱ्याचा कलर चेंज झाला की काढून घेऊया. तर आता इथे तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता आपण घेऊया थोडासा कांदा. कांदा उभा कापलेला आहे. तर आता कांदासुद्धा छान ब्राउनिश कलर येईपर्यंत आपण भाजून घेऊया. कांदासुद्धा छान भाजून झालेला आहे. कांद्याबरोबरच आपण एक टोमॅटोसुद्धा परतून घेणार आहोत. टोमॅटो उभा कापून घेतलेला आहे आणि तो सुद्धा आता छान असा परतून घेऊया. अगदी स्मोकी फ्लेवर येईपर्यंत आपल्याला टोमॅटोसुद्धा परतून घ्यायचा आहे. बघा याचा कलर परफेक्ट चेंज झालेला आहे. अशी कन्सिस्टन्सी असली पाहिजे. तर आता हे सगळं साहित्य मी काढून घेतलेलं आहे आणि हे थंड करून झाल्यानंतर आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. सोबतच मी 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, अद्रकचा एक तुकडा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता चिकन तर व्यवस्थित शिजलेलं आहे. आपण चेक करून बघूया चिकन कसं शिजलं आहे. तर हे चिकन व्यवस्थित शिजलेले आहे. तर आता आपण चिकन सुका आणि चिकन रस्सा हे सेपरेट करणार आहोत. त्यासाठी पहिल्यांदा आपण चिकन रस्सा करून घेऊया. तर चिकन रस्सा करण्याकरता आपण चिकनचं जे स्टॉक आहे ते सेपरेट करून ठेवलेलं आहे आणि चिकन आहे ते सेपरेट करून ठेवलेलं आहे. तर आता मसाला तेलावर छान परतून घेऊया. तयार मसाल्यापैकी आपण अर्धा मसाला आत्ता वापरला आहे आणि अर्धा मसाला आपण चिकन सुकासाठी ठेवलेला आहे. तर तेलावर आपण छान परतून घ्यायचा, अगदी कच्चेपणा निघून जाईपर्यंत परतून घ्यायचा. त्याच्यानंतर यामध्ये आपण काही मसाले टाकूया. हळद घेतली, लाल तिखट, लाल काश्मीरी पावडर, थोडंसं कांदा लसूण मसाला आहे आणि धनेजिरे पूड आहे. तर हे काही मसाले आपण वापरलेले आहेत. आता हे मसाले छान तेलावर परतून घेऊया. अगदी त्यातलं तेल रिलीज होईपर्यंत आपल्याला मसाला हा छान परतून घ्यायचा आहे. तर बघा अशी आपली कन्सिस्टन्सी व्हायला हवी. मसाला छान असा भाजून निघाला पाहिजे, छान त्याला तेल सुटलं पाहिजे. तर आता इथे बघू शकता छान आपला मसाला तयार झालेला आहे, त्याला तेल किती छान सुटलं आहे. तर आता आपण जो स्टॉक तयार करून घेतला आहे म्हणजे जे चिकनचं आळणी पाणी आहे ते यामध्ये घालायचं आहे. 2 पीससुद्धा मी याच्यामध्ये ठेवलेले आहेत. तर आता व्यवस्थित आपण हा रस्सा उकळून घेऊया आणि यामध्ये थोडंसं आता मीठ घालून घेऊया. तर आता छान असा आपण हा रस्सा उकळवून घेऊयात. अगदी 4 ते 5 मिनटं हा छान असा रस्सा उकळू देऊया. म्हणजे काय होणार, जो मसाला आहे आणि जो स्टॉक आहे तो मिळून येणार आणि छान चवही त्याची वाढणार. तर कधी कधी काय होतं, बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो की आपली जी तर्री आहे ना ती गायब होते. तर ती तर्री गायब का होते, तर आपण मसाला आहे तो व्यवस्थित भाजून घेत नाही. मसाला छान तयार करा, व्यवस्थित तर्री कंटिन्यू राहते. तर आता चिकनचा रस्सा तर तयार झालेला आहे. आता आपण चिकन सुका बनवून घेऊया. तर एका पातेल्यामध्ये तेल घेतलेलं आहे 2 चमचे. त्याच्यानंतर आपला आता अर्धा जो मसाला बाकी होता तो सगळा आता घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर तो छान असा परतून घ्यायचा, म्हणजे त्याला तेल सुटेपर्यंत, परत तसंच कच्चेपणा निघून जाईपर्यंत. त्याच्यानंतर आपले पावडरी मसाले जे की हळद, लाल तिखट, लाल काश्मीर पावडर, धनेपूड, जिरेपूड आणि थोडासा कांदा लसूण मसाला टाकून छान असं परतून घ्यायचं. पुन्हा एकदा हे छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. तर हे सुद्धा व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. आता हा जो मसाला आहे ना तो एकदम सुका आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काहीच बाइंडिंग करायला अजिबात पाणी नाही, म्हणून आपण जो तयार केलेला रस्सा आहे त्यातलाच थोडासा रस्सा यामध्ये टाकायचा आहे, म्हणजे आपला चिकनसुद्धा खूप चांगलं मॅरिनेट होणार आणि परफेक्ट होणार. तर आता व्यवस्थित आपला मसाला तयार झाला की त्याच्यामध्ये चिकनचे पीसेस टाकायचे आणि छान असे परतून घ्यायचे. अगदी 2-3 मिनटं छान असं मसाल्यामध्ये भरवून घ्यायचे, मस्त कोट करायचे आणि अशा प्रकारे आपला चिकन सुक्का आहे तो मस्त आपण मिक्स करून घेतलेला आहे आणि आपला चिकन सुक्का एकदम परफेक्टरित्या तयारसुद्धा झालेला आहे. मस्त कोथिंबीर टाकायची आणि झणझणीत आपला असं चिकन सुक्कासुद्धा तयार आहे. त्याच्यानंतर इथे बघू शकता आपण रस्सा आहे, त्याच्यामध्ये सुद्धा थोडी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. मस्त झणझणीत रस्सासुद्धा तयार आहे. तर आजचा आपला झणझणीत बेत तर तयार आहे. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज प्लीज लाईक करत चला, कारण मलाही कळेल की तुम्हाला माझ्या रेसिपीज खरंच आवडत आहेत आणि तशा रीतीने आपण नवीन जोमाने काम करत राहू. आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.